मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मुंबईतील नालेसफाईच्या कामांचा आढावा, वडाळ्यातून दौऱ्याची सुरुवात. तर आशिष शेलार यांच्या आरोपानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर. रेमल वादळ पश्चिम बंगालमध्ये धडकणार. दुपारी उद्या मुसळधार पावसाचा अंदाज, तर कोलकात्याला सर्वात जास्त फटका बसण्याचीही दाट शक्यता. रावेरला वादळी वाऱ्याचा तडाखा, केळी बागांचं मोठं नुकसान, तर अनेक घरावरचे पत्रे देखील उडाले, विजेचा देखील खोळंबा. नाशिकच्या सुराणा ज्वेलर्सवर इन्कम टॅक्सची धाड, 26 कोटी रुपयांची कॅश जप्त, तर 90 कोटींच्या प्रॉपर्टीचे देखील कागदपत्र ताब्यात. कोल्हापूरच्या राजापूर बंधाऱ्यातून पाणी चोरीचा प्रयत्न, कर्नाटकातल्या काहींनी बर्गे उडवल्याचाही संशय, तर पोलिसांचा जागता पहारा. दिल्लीच्या नवजात शिशु रुग्णालयात आगीचं तांडव, 6 लहान बाळं होरपळली, तर 12 लेकरांना वाचवण्यात यश, काहींवर उपचार सुरू. राजकोटच्या आगीत मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 28 वर, 9 लहान मुलांचा देखील समावेश, तर घटनास्थळी अजूनही बचाव मोहीम सुरू. कल्याण पश्चिमच्या गोदरेज हिल परिसरात कैसोरीला इमारतीला आग, तर सकाळी 7:30च्या सुमारास आग लागल्याची घटना. अग्निशमन दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी दाखल, कोणतीही जीवितहानी नाही. हिमाचल प्रदेशमधील रोहतांग पास पर्यटकांसाठी खुला, 5 महिन्यानंतर रोहतांग पास पर्यटकांनी गजबजला.